मोहित शेठ ढमाले यांना जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून 2,12,000 किमतीचा चांदीचा मूषक उर्फ उंदीर श्री गणपती चरणी अर्पण. ओतूर येथील रहिवासी व सध्या विधानसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून दावेदार असणारे मोहित शेठ ढमाले यांना जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी घातले विघ्नहर गणपतीला साकडे. खेड पुणे येथील उद्योजक बाळासाहेब हरिभाऊ सांडभोर, वडगाव शिंदे येथील माजी उपसरपंच व उद्योजक संतोष उर्फ पप्पू शेठ शिंदे व सचिन उर्फ पिंटू शेठ नलावडे यांनी 2 किलो वजनाचा चांदीचा मूषक उंदीर मामा हे श्री गणपतीचे वाहन किंमत 2,12,000 आज संकष्टी चतुर्थीच्या शुभमुहूर्तावरती श्री विघ्नहर गणपती चरणी अर्पण करून देवाला साकडे घातले की मोहित शेठ ढमाले यांना जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळावी. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे, विश्वस्त समीरजी मांडे, विश्वस्त विनायकजी मांडे, कैलास नलावडे गुरुजी, उमेश नलावडे, सचिन मुंडे, संदीप वाळुंज आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आज पार पडला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, ओझर.